आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
ठीक आहे, नमस्कार. आत्ताच कोळगिरी आणि जत या रस्त्यावरती एक भरधाव वेगाने ट्रक मेंढरामध्ये शिरला आणि त्यातले चार मेंढरं म्हणजे पूर्णपणे दगावण्याच्या परिस्थितीमध्ये निर्माण झाले आहेत. तर श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने पुन्हा फुलाची पाकळी म्हणून मदत नाही तर करतोय म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना दिलोय. आणि ट्रकवाल्यांचा यांचा जो वाद होता त्यामध्ये जो समीकरण होतं ते बदल होतं, त्यातले कमी पडलेले पैसे भर घालून ते वाद कुठेतरी मिटून पोलीस स्टेशन केस कटलं हे न खेळता हे ह्या ठिकाणी मिटण्यात आले. पण त्यावरती एक एक गोष्ट महत्त्वाची लक्षात आले की रस्त्यावरती ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात जत उमदी असेल या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले की ह्याचं देखील येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाने त्यावरती गांभीर्यतेने आता जतमध्ये पण मोठ्या प्रमाणात रस्ता रोको चालू आहे. परशुराम मोरे त्या ठिकाणी आंदोलन करतात. तालुक्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं जर ॲक्सिडेंटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं, परवाच बघितलं तर जे मेंढपाळ आहेत हातावरचं पोट आहे आणि पोटाची खळगी भरण्यासाठी घरातून बाहेर पडायचं, दिवसभर रानामाळात फिरायचं आणि परत घरी जाताना ह्याच्यावरती देखील प्रशासकाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये असं कुठं अपघात घडला तर त्या मेंढपाळला त्यांनी काही इन्शुरन्स काढणे किंवा लिखाण काढणे अशा पद्धतीचं कुठली सुविधा त्या ठिकाणी नसते. तर तातडीने प्रशासकाने एक वेगळी विशेष बाब म्हणून त्या अशा मेंढपाळाला त्या ह्याला एक मदत म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याही माध्यमातून व्हावी. आणि माझी विनंती आहे की दानशूर व्यक्ती महत्त्वाच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक मंडळी आहेत त्यांनी या तुमचं नाव काय पूर्ण?
सिद्धू नागू सिद्धू नागू
सिद्धू नागू उगरे होरे राहणार कोळगिरी यांना मी ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना मदतीचं आवाहन देखील करतोय आणि त्यांना तुम्ही सर्वांनी.
होरे.